मोठी बातमी आहे. शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करणार अशी घोषणा तरी देवेंद्र फडणवीसांनी केली आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असल्याचं देखील देवेंद्र फडणवीस म्हणाले.
आपण निर्णय केलाय की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. सरकारने अखेर कर्जमाफीची अधिकृत तारीख जाहीर केली आहे. मुख्यमंत्र्यांच्या विधिमंडळात झालेल्या महत्त्वपूर्ण चर्चेनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीच्या संदर्भात मोठा निर्णय घेतला आहे. तर मुख्यमंत्र्यांनी डायरेक्ट कर्जमाफीची तारीख दिली आहे. कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल, कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ आधी होईल, कोणत्या बँकेतून कर्ज काढलं असेल तर ते सर्वात आधी कर्ज माफ होईल आणि कोणत्या प्रकारचं कर्ज माफ होईल, कोणत्या शेतकऱ्यांचं होणार, कोणत्या शेतकऱ्यांचं होणार नाही, विधानसभेमध्ये माहिती सांगितली गेली आहे. शेतकऱ्यांच्या आनंदात प्रचंड वाढ आता झालेली आहे. निवडणूक आधी सरकारने घोषणा केली होती, सरकारने जे बोललं आता करून दाखवलं आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर केलेली आहे. काल राज्याचे उपमुख्यमंत्री किंवा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे. कर्जमाफीचा मुद्दा हा खूप मोठ्या प्रमाणावर चर्चेला गेला आहे. त्यामुळे बऱ्याच वेळा विधानसभेत वादविवादही उठलं होतं, पण मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री त्यावर निर्णय केला आहे. आता कर्जमाफीला हिरवा कंदील इथं दाखवला गेला आहे. आता कोणत्या तारखेला त्यांनी व्यक्त केलेलं आहे, कोणत्या बँकेचं कर्ज माफ होणार, कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल, कोणत्या शेतकऱ्यांचं त्यातून अपात्र ठरण्यात येणार आणि कोणत्या शेतकऱ्यांनी अटी शर्ती इथं असणार आहे, त्यासाठी कर्जमाफी संदर्भात कोणत्या तिथं अटी शर्ती इथे ठेवण्यात आलेल्या आहे, सविस्तर माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. परंतु तुम्ही जर का चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी येत राहील. मित्रांनो, तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. कोणत्या अटी शर्ती असणार आहे संपूर्ण सविस्तर आता जाणून घ्या. बघा मित्रांनो, समस्त शेतकरी वर्गांसाठी आनंदाची बातमी इथे आलेली आहे. आता सरकारने तारीख जाहीर केलेली आहे. आता बघा, आता कोणत्या कोणत्या तारखेला कर्जमाफी होणार, कोणत्या तारखेला कर्ज जाहीर केलेलं आहे, कोणत्या तारखेपासून तुमच्या बँकेतल्या खात्यातले पैसे नील होणार, आता तुमचा सातबारा कोरा होणार, या दिवशी तुमचा सातबारा कोरा होणार, कोणत्या बँकेचं कर्ज माफ होणार आहे आणि कोणत्या बँकेचं खातं यात निवडलं गेलं आहे, बँकेची एक यादी देखील आलेली आहे. सर्वात आधी आपण बँकेच्या याद्या पाहणार आहोत. त्यानंतर कोणत्या शेतकऱ्याची कर्जमाफी होणार आणि कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार नाही, कोणत्या प्रकारच्या कर्जाची माफी होणार, कोणत्या प्रकारच्या कर्जाची माफी होणार नाही, संपूर्ण माहिती सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघत राहा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, माहितीला सुरुवात करूया. तर आता पाहू कोणत्या कोणत्या बँकेत आपण कर्जमाफी होणार आहे आणि कोणत्या प्रकारच्या कर्जाची इथे माफी होणार आहे. कर्जमाफी करण्यात येणाऱ्या काही सरकारी बँक आहेत, त्यात काही नॅशनलाइज बँक आहे, काही खाजगी बँक देखील त्यात असणार आहे. पाहू शकता बँक ऑफ बडोदा आहे, बँक ऑफ बडोदा ही देखील सरकारी मोठी बँक आहे. त्यानंतर कॅनरा बँक आहे, कॅनरा बँक ही राष्ट्रीय अधिकृत बँक असणार आहे. बँकांची एक यादी देखील आलेली आहे, यामध्ये देखील शेतकऱ्यांचं कर्ज सुविधा असते, त्यातही कर्ज घेतलं असेल तर कर्ज माफ होणार. त्यानंतर पंजाब नॅशनल सिंध बँक असणार आहे, यामध्ये देखील तुमचं कर्ज असेल तर ते देखील माफ होणार आहे मित्रांनो. युनियन बँक असेल तर युनियन बँक ऑफ इंडिया, त्यामध्ये जर तुम्ही कर्ज उचललं असेल ते देखील इथे माफ होणार आहे. इथे खेडेपाडी शाखा असल्यामुळे या मार्फत देखील तुमचं कर्ज घेतलेलं असेल तर ते देखील माफ होणार आहे. तुमचं कर्ज यामध्ये माफ होणार आहे का नाही होणार, तर तुम्हाला संपूर्ण माहिती जाणून घ्यावं लागणार आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. तुमचं कर्ज कोणत्या बँकेतलं आहे लगेच कमेंट करा आणि कोणत्या खात्यातलं तुमचं कर्ज असणार आहे, कोणत्या बँकेतलं तुमचं कर्ज असणार आहे लगेच कमेंटमध्ये सांगा की पुढची बँक आहे इंडियन बँक ऑफ इंडिया, तर इंडियन बँक ऑफ इंडियामधलं जर तुम्ही कर्ज उचललं असेल ते देखील माफ होणार आहे. तर जी आहे त्या बँकेमध्ये देखील कर्जमाफीची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा, सर्वात मोठी म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया, हिच्यामध्ये देखील कर्जमाफी सर्वात आधी होणार आहे. Central bank of India number 1 वर असणार आहे, तर तिच्यातलं देखील कर्जमाफी होणार आहे. तर बघा शकता. त्यानंतर पंजाब नॅशनल बँक, तर त्या बँकेचं देखील तुमचं कर्ज माफ होणार आहे. त्यानंतर महाराष्ट्राची बँक म्हणजेच बँक ऑफ महाराष्ट्र, तर या 12 बँकेचे सहकारी बँक असणार आहे. तर सगळ्यात आधी जे आहे कर्जमाफीचा जो प्रस्ताव आहे तो देखील करण्यात आलेला आहे मित्रांनो. त्यानंतर आता तसेच अनेक शेतकरी आहेत ज्यांची इथं प्रायव्हेट बँकेमध्ये देखील कर्ज काढलेलं असेल, प्रायव्हेट बँकेतून देखील त्यांना कर्ज घेतलेलं असेल. IDFC आहे, बँक ऑफ HDFC bank झाल्यानंतर एक एक बँक असणार आहे, जसे की बंधन बँक, आता कर्नाटका बँक, CSC bank, त्याचबरोबर कोटक महिंद्रा बँक, त्यानंतर IDFC bank, IDBI bank, तर भरपूरशा बँक इथं असणार आहे. राष्ट्रीय नॅशनलाइज इथं खाजगी बँक देखील इथं असणार आहे. कर्जमाफी त्या ठिकाणी होणार आहे की नाही होणार आहे संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं जाणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत बघणे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या बँकेचं कर्ज घेतलं तर नक्की तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे, कारण की तुमच्या बँकेनुसार तुमचं कर्जमाफी होणार आहे, नाही ते तेथे ठरणार आहे की तुमचं कोणत्या बँकेचं कर्ज आहे. आता प्रत्येक जिल्ह्यांमध्ये असते ती जिल्हा बँक, जसे जुने जिल्हा मध्यवर्ती बँक, अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती बँक, तसंच असे विविध जिल्ह्यांमध्ये ज्या मध्यवर्ती बँक आहे आता त्या बँकेमध्ये देखील कर्जाचा प्रस्ताव पुढे करण्यात आलेला आहे. त्या तारखा कोणत्या कोणत्या असणार आहे, कोणत्या शेतकऱ्याचं कर्ज माफ होणार, कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार नाही, यासाठी पात्राचे निकष देखील इथं आलेले आहे. जे निकष आता तुम्हाला समजून घेणे गरजेचे असणार आहे. आता लक्षात ठेवा की सर्व आधी तुम्हाला शेतकऱ्यांना मिळणार नाही कर्जमाफी, सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफीची ठिकाण इथे मिळणार नाही, यासाठी काही अटी ठेवण्यात आलेल्या आहे, काही इथे शर्ती ठेवण्यात आलेल्या आहे. शेतकऱ्यांना खोटे आश्वासन देऊन सरकार आता फसवणूक नाही करणार अशी त्यांनी सांगितलेलं आहे. तर बघा, शेतकऱ्यांच्या खरोखर कर्जमाफी देणार का, मुख्यमंत्र्यांनी केली मोठी घोषणा. आता सरकारी बँक, खाजगी बँक तसेच काही सहकारी बँक, जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये आता कर्जमाफी आता होणार आहे, पण सर्वच बँक शेतकऱ्यांचं कर्जमाफी मिळणार नाही. सरकारने स्पष्ट सांगितलेले आहे, सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही. मग कोणत्या शेतकऱ्यांना इथे वगळण्यात येईल, तर लक्षपूर्वक एका एका शेतकऱ्यांची इथे तुम्हाला यादी सांगितलं जाणार आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार नाही, तर अटींची यादी देखील पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला बघत राहा. कोणत्या शेतकऱ्यांची नक्की कर्जमाफी इथे मिळेल तुम्हाला आधी सांगतो. आता पहा, पात्राचे निकष साधी इथं सोपी असणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे आता लिमिटमध्ये कर्ज असेल, निर्धारित रक्कम करण्यात आलेली आहे, त्या रकमेच्या आतमध्ये जर कर्ज असेल तर नक्की तुमचं कर्ज माफ होणार आहे. जे कर्ज शक्यतो पीक कर्ज असायला हवं किंवा शेतीच्या कामासाठी घेतलेलं कर्ज असायला हवं, ते तुम्ही कुठल्याही व्यवसायासाठी किंवा इतर बांधकामासाठी किंवा दुसरं इतर कमर्शियल पर्पजसाठी घेतलेलं नसावं. तसेच त्यामध्ये जे कर्ज अपात्र ठरत जाणार आहे. दुसरी गोष्ट जशी की शेतकरी आहे जी ज्यांच्या नावे कुठल्याही प्रकारचं इन्कम टॅक्स भरला जात नसो किंवा असे शेतकरी की ज्यांच्याकडे पांढरं राशन कार्ड नसायला पाहिजे किंवा ज्यांच्याकडे इथं शेतकऱ्यांना देखील अपात्र ठरलेलं जाऊ शकतं. त्यामुळे व्यतिरिक्त असे जसे शेतकरी असतील ज्यांच्याकडे पिवळं राशन कार्ड असेल, केसरी राशन कार्ड असेल, ज्यांचं उत्पन्न 1 लाखापेक्षा मर्यादित असेल, तर त्याच्याच बरोबर ज्यांच्याकडे शेत जमीन देखील कमी आहे त्यांचं देखील इथं कर्जमाफ होणार आहे. ज्यांच्या कर्जाची रक्कम देखील एका निर्धारित रकमेपेक्षा कमी असेल तर त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. आता कोणाला मिळणार कर्जमाफी, कोणत्या शेतकऱ्यांचा वगळण्यात इथं यादीमध्ये नाव येणार आहे. शेतकऱ्यांची ठराविक उत्पन्नाचा वरच्या मागा वर्षापर्यंत इथं मर्यादित उत्पन्न आहे, उत्पन्न घेतले असेल, शेतकऱ्यांचे उत्पन्नात खूप जास्त आहे आणि कितीही कर्ज घेतलं असेल तर फेडलेलं नाही, तर अशा कोणत्याही शेतकऱ्यांचं अजिबात इथं म्हणजे कर्ज बुडवे शेतकरी असतील तर त्यांचं अजिबात कुठल्याही प्रकारचं कर्जमाफी त्यांना मिळणार नाही. दुसरी गोष्ट, इतर व्यवसायातून मोठं मोठं उत्पन्न मिळवतात म्हणजे शेतीबरोबर दुसरं उत्पन्न आहेत तिथूनही त्यांना पैसे येत असतो, तर त्याही शेतकऱ्यांची इथं कर्जमाफी होणार नाही. शेतकऱ्यांना देखील त्या ठिकाणी वगळण्यात येणार आहे. पॅन कार्ड नावाचं एक कार्ड असेल, म्हणजेच तुमच्याकडे जर का पॅन कार्ड असेल, आयकर विभागाला माहिती पडते की तुम्ही वर्षाचं उत्पन्न किती काढत असते आणि तुमचं इन्कम किती असणार आहे, तर त्यानुसार तुमची इथे यादी तयार होणार आहे आणि त्यानुसार समजणार आहे की तुमचं कर्जमाफ होणार आहे की नाही होणार आहे. जर समजलं की नक्कीच तुमचं कर्जमाफी होणार नाही, अशा शेतकऱ्यांच्या घरात जर कोणी सरकारी कर्मचारी आहेत किंवा मोठे व्यापारी आहेत किंवा मोठे त्या ठिकाणी मोठा व्यवसाय स्थापन केलेला आहे तर त्यांची घरात कर्जमाफी होणार नाही. सोबत ज्या शेतकऱ्यांचं पूर्वीचं मोठ्या प्रमाणावर ज्यांची कर्जमाफीचा लाभ घेतलेला आहे, जे वेळोवेळी कर्ज घेत आणि कर्ज भरत नाही होते, 2 ते 3 वेळा त्यांची कर्जमाफी झालेली आहे, त्यांनी कर्जमाफीचा लाभ घेतलेला आहे, अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही. कर्जमाफी घेतली आहे तर त्यांना कुठल्याही प्रकारचे कर्जमाफीच्या त्या ठिकाणी कर्जमाफी भेटणार नाही. तर अशा प्रकारे 12 नॅशनलाइज बँके, काही खाजगी बँके, काही विशेष सहकारी बँके सांगितलेल्या अटी शर्तीनुसार इथं शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कर्जमाफी होणार आहे. आता कोणत्या दिवशी तारीख इथं ठरली का, तर पहा, विशेष धारकांनी प्रचंड इथं दडपण आल्यानंतर शेत जे सरकारची विद्यमान सरकारचे देखील शेतकऱ्यांना बाजूने निर्णय घेतला, शेतकऱ्यांचा आनंद करण्यासाठी अगदी हिरवा कंदील इथे दिलेला आहे. पॉझिटिव्ह चर्चा त्या बातमीत सुरू झालेली आहे आणि नक्कीच त्याचीही तारीख देखील लवकरच जाहीर होणार आहे. तर कोणत्या दिवशी इथं कर्जमाफी होणार आहे, तर बघा शेतकरी कर्जमाफी तर नक्कीच तारीख देखील आता लवकरात लवकर जाहीर होणार आहे.
मित्रांनो.
तर त्याआधी तुम्ही तुमचे अपात्रचे निकष सर्व अटी शर्ती गोष्टी क्लिक करून घेणे आवश्यक आहे. तर सर्व तुमचे बँक अकाउंट असतील तर त्याला आधार लिंकिंग असणे गरजेचे आहे.
पॅन कार्डचे देखील तुमचे इथं आधार लिंक तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. इथं डिलेक्ट चेक करणं असणे, तुमच्या रेशन कार्डची KYC करणं, सरकारला दस्तावेज जी ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या क्लिक करून तुमचे घेणे आवश्यक असणार आहे. कारण की बघा, जर का तुमची कर्जमाफी संदर्भात काही इथे मोठी अपडेट येईल तर तुम्हाला त्या संदर्भात कुठलीही प्रॉब्लेम जाणार नाही. अति गरजेचे नक्कीच जेव्हा कर्जमाफी सुरू होईल, ज्यावेळी सरकारकडून अधिकृत घोषणा होईल तर नक्कीच आपल्या या चॅनलवर तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळेल. तर बघू शकता, तुम्हाला जर कर्जमाफीच्या संदर्भात संपूर्ण माहिती पाहायची असेल आणि कोणत्या दिवशी कर्जमाफी होणार, तर जेव्हा सरकारचा मोठा निर्णय इथे घेतला जाईल तर सगळ्यात आधी या चॅनलवरती मी व्हिडिओ अपलोड करून देणार. तर तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन येत राहणार मित्रांनो. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.